भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांचे सोलापुरातील समर्थक Sharnu Hande यांचं गुरुवारी रात्री अपहरण करून त्यांना निर्घृणपणे मारहाण केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. हा प्रकार काही महिन्यांपूर्वी झालेल्या वादाचा सूड घेण्यासाठी घडवून आणल्याची प्राथमिक माहिती पोलिसांच्या तपासातून समोर आली आहे. Sharnu Hande हे पानटपरीजवळ उभे असताना एक चारचाकी गाडी तिथे आली. गाडीतून उतरलेल्या सात जणांनी त्यांच्यावर अचानक हल्ला चढवला. त्यांनी शरणूंना पायाला बांधून जबरदस्तीनं गाडीत बसवले आणि घेऊन गेले. या हल्लेखोरांकडे कोयते, हॉकी स्टिक्स आणि तलवारीसारखी घातक हत्यारे होती. ते मला मारतच होते, पण पोलीस वेळेवर पोहोचले आणि माझा जीव वाचला, असं शरणू यांनी सांगितलं. या प्रकरणात अटकेत असलेला अमित सुरवसे हा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा समर्थक आहे. दोन हजार एकवीस साली त्यानं गोपीचंद पडळकर यांच्या गाडीवर दगडफेक केली होती. या घटनेचा बदला घेत Sharnu Hande यांनी काही दिवसांपूर्वी अमितवर मारहाण केली होती, ज्याचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला होता. हांडे यांच्या अपहरणाची माहिती मिळताच सोलापूर पोलिसांनी तातडीने कारवाई करत चार पथके शोधासाठी रवाना केली. गुरुवारी रात्री दहा वाजता अमित सुरवसे आणि त्याच्या सहकाऱ्यांना अटक करण्यात आली. यावेळी Sharnu Hande हे गंभीर जखमी अवस्थेत पोलिसांना आढळून आले. त्यांना तात्काळ वैद्यकीय उपचारांसाठी सोलापुरात आणण्यात आलं आहे.